महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस. उत्तरनगर जिल्ह्याला वरदान ठरलेलं भंडारदरा धरण अखेर भरलंय. त्यामुळं धरणातून बारा हजार दोनशे एकतीस क्युसेसनं विसर्ग सोडला गेला. पंधरा ऑगस्टला धरण भरण्याची परंपरा यंदा मात्र खंडित झाली. गेली दोन दिवसामध्ये धुवाधार पाऊस भंडारदरा पाणलोटामध्ये कोसळत असून धरणाचा पाणीसाठा पुन्हा एकदा अठ्ठ्याण्णव टक्केपर्यंत पोहोचलाय. पाणलोट क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा जोरदार पाऊस सुरू झाला असून त्यामुळे ओढे नाले खळखळून वाहू लागलेत. परिसरातील धबधबे मोठ्या प्रमाणात वाहते झालेत. हे सर्व पाणी निळवंडे धरणात जाऊन मिळतंय. तर निळवंड्याच्या पाणलोटातही पाऊस पडत असून भंडारदरा धरणाच्या खालील भागात पडणाऱ्या पावसाचं पाणी धरणात जमा होत आहे. त्यामुळं निळवंडे धरणाचा पाणीसाठा देखील सत्याऐंशी टक्केपर्यंत जाऊन पोहोचलाय. पंधरा ऑगस्टपर्यंत दोनही धरणं पूर्ण क्षमतेनं भरतील असा अंदाज नागरिकांनी व्यक्त केला होता. मात्र पाण्याचा विसर्ग जुलै महिन्यामध्ये जास्त झाल्यामुळं धरण उशिरा भरलं. पॉवर हाऊसमधून वीज निर्मितीसाठी आठशे तीस क्युसेस पाणी सोडलं गेलं. तर काल भंडारदरा परिसरामध्ये एकशे पाच मिलीमीटर, घाटघरमध्ये एकशे साठ मिलीमीटर, पांजरे एकशे पाच आणि रतनवाडीमध्ये एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस पडला. तर भंडारदरा धरणात एकूण पाणीसाठा दहा हजार आठशे शहाण्णव दशलक्ष घनफूट म्हणजेच अठ्ठ्याण्णव टक्के एवढा झालाय. आणि निळवंडे धरणामध्ये एकूण पाणीसाठा सात हजार एकशे एकोणनव्वद दशलक्ष घनफूट झाला असून निळवंडे धरणही जवळपास सत्याऐंशी टक्के भरलाय. भंडारदरा धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सोडल्यानं नदीकाठच्या ग्रामस्थांनी काळजी घ्यावी असं आवाहन शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांनी केलंय. तर भांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी वसंत भालेराव, प्रकाश चव्हाण, रमेश सोनवणे, बाळू भागरे, चंदू भगत, चंद्रभान शिंदे हे लक्ष ठेवून आहेत.
भंडारदरा पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्यामुळे धरण परिचालन सूचीनुसार भंडारदरा धरणातून सद्यस्थितीला वीस हजार क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. सदर विसर्ग पावसाचे प्रमाण लक्षात घेता सदर विसर्ग वाढू शकतो, तरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे.
Vilas Tupe, C news Marathi, Bhandardara.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.